सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. स्मॅक आयटीआयकडून स्ट्राईव्ह प्रकल्पाअंतर्गत क्लासरूम प्रशिक्षण पूर्ण केलेल्या मॅकच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आली. मॅकच्या बेसिक ट्रेनिंगसाठी स्मॅककडून पूर्ण सहकार्य मिळेल अशी ग्वाही प्रशांत शेळके यांनी दिली. स्मॅकच्या वतीनं औद्योगिक प्रशिक्षण अभ्यासक्रम शिकवला जातोय. फाउंड्री आणि उद्योग जगतासाठी लागणारं कुशल मनुष्यबळ उपलब्ध व्हावं या उद्देशानं आयटीआय सुरू करण्यात आलंय. स्मॅक आयटीआयमध्ये स्ट्राईव्ह प्रकल्पाअंतर्गत क्लासरूम प्रशिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मॅकचे अध्यक्ष हरिश्चंद्र धोत्रे होते. मॅकचे पदाधिकारी, संचालक आणि निमंत्रित सदस्यांच्या अथक प्रयत्नांमुळे चांगल्या प्रकारे प्रवेश संख्या झाल्याचं मॅकचे अध्यक्ष हरिश्चंद्र धोत्रे यांनी सांगितलं. मॅकनं स्ट्राईव्ह प्रकल्पाचं उत्कृष्टरित्या प्रचार प्रसार करून गरजू मुलांना प्रशिक्षण देण्यासाठी योग्य मार्गदर्शन केलं. मॅकच्या बेसिक ट्रेनिंगसाठी स्मॅककडून पूर्ण सहकार्य मिळेल अशी ग्वाही प्रशांत शेळके यांनी दिली. स्मॅकचे उपाध्यक्ष जयदीप चौगले, स्मॅक आयटीआयचे प्राचार्य प्रसन्न खेडेकर, इन्स्ट्रक्टर AS Hasure यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला स्मॅकचे उपाध्यक्ष मोहन कुशिरे, मॅक स्ट्राईव्ह प्रकल्पाचे अध्यक्ष संजय पेंडसे, स्मॅकचे उपाध्यक्ष जयदीप चौगले, विठ्ठल पाटील, सुरेश क्षीरसागर, शंतनू गायकवाड उपस्थित होते.